राज्यामध्ये TET परीक्षेच्या संदर्भात सध्या विविध प्रकारची चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगाने विविध प्रकारच्या बातम्या प्रसारमाध्यमात येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र राज्यातल्या TETच्या संदर्भात शिक्षकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET अनिवार्यतेबाबत पुढील निर्णय घेण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाने हे एक महत्त्वाचं पत्र काढलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दिनांक 13/1/2026 प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं TETच्या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. सदर पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET अनिवार्यतेबाबत पुढील निर्णय घेण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देण्याबाबत आणि संदर्भ आहे तो शासनाचे पत्र क्रमांक संकीर्ण 1125/प्रक्र 284/SM 1 दिनांक 7/1/2026. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भीय पत्रान्वये शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET अनिवार्यतेबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 1/9/2025 रोजी पारित केलेल्या न्याय निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भाधीन पत्रासोबत जोडलेल्या 3 स्वतंत्र नमुन्यात माहिती मागविण्यात आलेली आहे. सदर माहिती आपल्या स्तरावरून प्रमाणित करून शासनास सत्वर सादर करावयाची असल्याने सदर माहिती दिनांक 16/1/2026 पर्यंत संचालनालयास सादर करण्यात यावी. विलंब झाल्यास याबाबतची सर्व जबाबदारी आपली राहील याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
सदर प्रत माहिती तथा योग्य त्या कार्यवाहीस्तव विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व याद्वारे आपणास कळविण्यात येते की सदरची माहिती शासनास तात्काळ सादर करावयाची असल्याने आपल्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयास सदरची माहिती तात्काळ सादर करण्याबाबत सूचना आपल्या स्तरावरून देण्यात यावा. TETच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती ही विचारलेली आहे आणि त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.